सनद देशपांडे, शिशुविहार प्राथमिक शाळा.
नमस्कार, मी सनद सचिन देशपांडे. मी महर्षी कर्वे स्त्री शिक्षण संस्थेच्या शिशुविहार प्राथमिक शाळा एरंडवणा शाखेत इयत्ता 7वीत शिकतो. आत्ता मी जी नाट्यछटा करणार आहे ती माझ्या मातोश्री म्हणजेच आम्रपाली देशपांडे यांनी लिहिली आहे. माझ्या नाट्यछटेचा विषय आहे मी आणि माझा शत्रू पक्ष. अहो, एवढं दचकायला काय झालं? काय म्हणालात? पुलंच्या एका गोष्टीचं नाव मी चोरलं? छे हो, खरं तर ते मला तरी सुचलं होतं, पण त्यांनी ते ऐकलं बहुतेक आणि त्यांना सुद्धा त्याच्यावर एक फरमास गोष्ट सुचली आणि त्यांनी ती माझ्यासारखीच फरमास सांगितली. काय म्हणालात? मी काही सांगतोय? थांबा, सांगतो सगळं मी. तर माझे काही जालिम शत्रू आहेत, ते म्हणजे कुठल्या तरी ABC की BBC news चॅनेलवर कुठली तरी राजकीय भांडणं बघत बसणारे बाबा, तेही मला कार्टून बघायचं असताना आणि मी टीव्हीवर एखादा पिक्चर तल्लीन होऊन बघत असताना काहीतरी फडतूस कारण काढून रागावणारी आई. काय म्हणाल? मी काही सांगतोय? अहो नाही, म्हणजे खरं तेच सांगतोय. आता परवाचीच गोष्ट, त्या दिवशी रविवार होता, त्यामुळे आमची स्वारी मस्तपैकी टीव्हीवर पावनखिंड बघत बसली होती. भारीपैकी युद्धाचा सीन चालू होता. आता तुम्हाला म्हणून सांगतो, मला तर कुठलं पण युद्ध बघायला आवडतं. ते कालकेय बाहुबलीवालं निमदा डॉजरा टेलमे हर्त बुस्क्राट पैकी निम बुमला बोयलो चुकू असो, नाहीतर आयर्न मॅन हल्क किंवा अगदी भारत साऊथ आफ्रिका क्रिकेट ग्राउंडवरच सुद्धा असो. आणि इथं तर काय, इथं प्रत्यक्ष शिवाजी महाराजच लढत होते. पण त्या ओढ्यात आई बाहेरून आली. आता खर तर मी हा पिक्चर फक्त तिसऱ्यांदाच बघत होतो. एकदा मित्राच्या मोबाईलवर, एकदा घरी टीव्हीवर लागलेला तेव्हा, आणि आता फक्त तिसऱ्यांदा. पण आई जे ओरडली काही विचारू नका. काय म्हणाला? कशासाठी? तेच ना, म्हणजे कारण पण असं काही खास नव्हतं ना. माझ्या गाण्याच्या क्लासमधलं फक्त एका गाण्याचं नोटेशन काढायचं राहिलं होतं. फक्त 3 दिवसच ते काम राहिलं होतं. म्हणजे आज करू उद्या करू करत जरा पुढे गेलं होतं इतकंच. आणि आता मी जर काढून पाठवलं नसतं तर आमच्या ताई जरा मला ओरडल्या असत्या इतकंच. आणि आज करणारच होतो मी वेळ मिळाला की लगेच, पण आमच्या आईला तेवढा धीर कुठला. अहो मग काय विचारता, एक मोठा लेक्चर आणि बाजींबरोबर महाराजांनाही खिंडीत सोडून मला जावं लागलं ना ते काम करायला.
अहो मग काय, मग गेलो ना माझ्या plate cum bed cum studio room मध्ये आणि थोड्याच वेळात उरका पडला माझ्या कामाचा. योगायोगानं त्याच वेळी माझा भाऊ कम मित्र सनंदन पण आईचं मस्तपैकी ओरडणं खाऊन भारीपैकी खेळत असलेला बीच बग्गी गेम सोडून त्याच्या स्कॉलरशिपचा अभ्यास करण्यासाठी <coughs> आमच्या बेड कम स्टडी रूम मध्ये आला. अहो मग काय, दोघांनी आपापली कामं उरकली आणि मग आता काय करूया याच्यावर कधी नव्हे ती न भांडता चर्चा झाली. आणि मग जरा टाइम ट्रॅव्हल करून येऊया असं ठरलं. कोणाला सांगू नका हा, पण आम्ही एक टाइम मशीन इन्व्हेंट केलंय. आमच्या आईला तर अजिबात कळू देऊ नका हा, तिला कळलं ना तर आम्ही ज्या काळात गेलोय ना त्या काळात येऊन ओरडेल ती, तिचा काही नियम नाही तसा. मग कुठल्या काळात जाऊया बरं, याच्यावर परत जरा भांडत भांडत चर्चा झाली. मला खरं तर बाजीप्रभू देशपांडेंनाच भेटायला जायचं होतं, पण सनंदनचं म्हणणं पडलं, अरे ते लढतायत ना, आत्ताच नाही का तू टीव्हीवर बघत होतास, तर नको बाबा, तिथे युद्धात नको आता. अहो मग काय, मग मला इथे पटलं, असं 10-12 तास काही न खाता पिता राहणं आपल्याला काही शक्य नाही बाबा, त्यापेक्षा नकोच तिथे. मग सर्वानुमते आपलं दोघानुमते देशपांडेंनाच भेटायचं तर पु ल आणि वसंतरावांना भेटून येऊ असं ठरलं. अहो मग काय, गेलो ना, एक मस्तपैकी मैफिल बघून आलो वसंतरावांची. तर तिथेच आम्ही बोलत होतो ना आमच्या शत्रुपक्षाबद्दल. हा, आत्ता कळलं ना तुम्हाला पुलंना कुठून कळला माझा विषय, तर ते असं झालं सगळं. बरं तर बरं, मैफिल वेळेत संपली आणि आम्ही वेळेत परत आलो म्हणून. अहो का काय, आई हाकाच मारत होती, झालं का नाही अजून, चला जेवायचं आहे म्हणून. आमच्या आईला तर ना सगळ्याचीच घाई असते, अभ्यासाला बसा बसा म्हणून ओरडते, मग झाला का अभ्यास म्हणून ओरडते, मग आता जावं खेळायला म्हणून ओरडते, मग आम्ही खेळून आलो की अरे किती उशीर म्हणून पुन्हा ओरडते. पण खरं सांगू का तुम्हाला, आई एवढं ओरडते ना म्हणूनच माझं सगळं वेळ पूर्ण असतं आणि म्हणूनच माझं सगळीकडे कौतुक पण होतं. पण मला हे माहित आहे, हे आईला सांगू नका हा, नाहीतर जर एवढं करताय तर वळत का नाही म्हणून पुन्हा ओरडेल ती. धन्यवाद.